राजमा इकडे मी उकडत टाकलेला आहे. राजमा चावल बनवणार आहे आता. राजमा इकडे भिजत घातला आहे. हा चित्रा राजमा आहे आणि याच्यामध्ये थोडेसे खडे गरम मसाले असतात ना, ते घालायचे उकडताना, म्हणजे अगदी छान स्वाद येतो राजम्याला. आणि थोडंसं मीठ घालायचं. तर मंडळी, सोहमचं फेवरेट आहे राजमा चावल, तर मी आज बनवणार आहे. चावल म्हणजेच भात, हे राजमा चावल म्हणायची साऊथ नॉर्थ इंडियन पद्धत आहे, त्यामुळे ते तोंडामध्ये तसंच यायला लागले. तर कुणी म्हणू नका की अरे राजमा चावल असं का म्हणालाय. तर शेवट राजमा आणि त्याच्याबरोबर आपण चावल म्हणजेच बासमती राईस बनवणार आहे मी, जिरा राईस. त्यासाठी तांदूळ भिजत घातलेत बघा इकडं. आणि हे टोमॅटो वगैरे हे प्युरी करायसाठी वगैरे घेतले. एक अर्धा तास भिजत घालायचे, त्यामुळे की नाही जो भात असतो, जिरा राईस असतो ना, तो अगदी फुलून येतो. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवार. आज मी जाणार आहे अंबरनाथला रिटर्न. आणि दिवसभर इथं कोल्हापुरात लाईटीनं वैताग आणून दिला, अजिबात लाईट नाही आहे. राजमा इकडे मी उकडत टाकलेला आहे. राजमा चावल बनवणार आहे आता. आणि आता त्याच्यासाठी मसाला काय घेतला आहे, मसाला म्हणजे कांदा टोमॅटो घेणार आहे त्याची प्युरी करून. तर मिरची, अद्रक, लसूण आणि कांदा ह्याची आधी पेस्ट करून घेते आणि मग टोमॅटोची पेस्ट करून घेते फटाफट. आणि इकडं आहे थोडासा गरम मसाला एव्हरेस्टचा आणि थोडंसं धनिया पावडर आणि धने पावडर. आणि घेऊया इकडे मिक्सर. असं छोटंसं मिक्सर बरं पडतं, हे क्लिनिंगला पण बरं असतंय आणि सगळ्याला. माझ्याकडे तिकडे नाही आहे, यूज करायला बरं आहे. तर मंडळी, आता परत लाईट गेलेली, कपडे घालून आले वरती वाळत आणि आता आलेले आहे बॅक टू किचन. बघूया राजमा शिजलाय का बघा. अजून एक शिट्टी पाहिजे ते सुमो म्हणतो लई शिट्ट्या झाल्या, कारण की सकाळी मी गरम पाण्यात भिजत घातलेलं ना. अजून एक शिट्टी काढते, एक दोन शिट्ट्या काढते अजून, म्हणजे मग ते बरोबर शिजेल. सो म्हणतोय आईला शिट्ट्या झाल्या, शिजले असेल. चला आता शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इकडं ही कांद्याची पेस्ट करून घेतली. आता टोमॅटोची पण घेते करून.
जास्त असे फाईन केलेले नाही, ओबडधोबडच केले. चॉपरमध्ये कांदा कापला तरी पण होते. लाईट जायच्या आधी जेवढं होईल तेवढं करून घेते. आता पाच मिनटं वाट बघूया, तोपर्यंत शिट्ट्या होतील दोन. छान शिजले आता. आता मी फोडणी घालून घेऊया. आधी जिरं घालते आणि गरम मसाला मी तिच्या फोडणी याच्यामध्ये शिजतानाच घातला आहे, म्हणजे अख्खे खडे मसाले, जिरं आणि आपण थोडंसं ठेवले, त्यामध्ये लसूण आहे भातामध्ये घालायला. मसाले घालूया, मीठ घातले, टोमॅटो लगेच शिजतो, हळद, थोडीशी धने पावडर, हा गरम मसाला. आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मी दोन चमचे घातला आहे. वेगळा लागतो, राहून दे भाताला खायला ना. थोडंसं कधी आहे ना, बघा झालेलं आहे इकडं. आणि तुम्हाला दाखवता आलं नाही कारण परत लाईट गेली ती. <laughs> लाईट गेली सांगून सांगून मला कंटाळा आला. आणि बघू शकता इकडे तुम्ही राजमा थोडं बारीक गॅसवरती जास्त वेळ असं उकळलं ना तर छान टेस्ट अशी उतरते. तर आता इकडं जिरा राईस करून घेऊया. तर त्यासाठी थोडंसं तेल घालते, जास्त नाही, थोडंसं तूप घालणार आहे मी, कारण तुपामध्ये जिरा राईस चांगला लागतो. आणि हे आहेत खडे गरम मसाले आणि जिरं. थोडीशी ही अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, ही पण घालूया.
आता घालूया आपण हा राईस. जरा असं फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे चांगला सुट्टा पण होतोय आणि टेस्टला पण चांगला होतोय. तर आता गरम केलेलं पाणी घालते, थोडं पाणी कमी घालायचं, म्हणजे भात अगदी सुट्टा होतोय. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत अगदी थोडासा लिंबू, तर बी नाही म्हणून असंच पिळून घालते. लिंबूनं छान असं मस्त जिरा राईसची टेस्ट पण येते आणि चांगला पण लागतो. आणि घालूया मीठ. थोडासाच भात केला आहे मी सोहमपुरता. आता बारीक मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घेऊया. तर मस्त आहे हा राजमा आणि हा आहे भात, जिरा राईस. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. हा जिरा राईस आणि राजमा इतका मस्त लागतो ना, म्हणजे त्याचे एक वेगळंच कॉम्बिनेशन आहे. फक्त याच्यावर पापड लोणचं हे सुद्धा काही गरजेचं नाही, इतकं छान लागतं. मी चाललो आहे फिरायला. आता वाजले सहा आणि ट्रेन आहे, कोणतरी वायलिन वाजवत आहे. पेटी आहे ना सोमू? हां, पेटी वाजवत आहे. आणि आमची ट्रेन आहे पावणे नऊला, महालक्ष्मी एक्सप्रेस. म्हटलं समजा चल आता जेवले मी, म्हटलं चल चालून येऊया. तर परत कधी सोमू? दिवाळीमध्ये येईल तो. आता काही नाही, आता गणपतीत पण सुट्टी नाही सोमू. आणि दसऱ्यामध्ये पण नाही रे, दसऱ्याला पण सुट्टी, दसऱ्याला पण नाही, त्याच्यामुळं डायरेक्ट दिवाळी.
दिवाळीत एक दिवस सुट्टी दिली नाही.
तर आता आमच्या सोमला आम्ही भेटणार आहोत दिवाळीमध्ये, त्याच्यामुळं म्हटलं चल जरा फिरून येऊ. सोमबरोबर सैर करायला मिळणार नाही. सोमला आमच्या सगळे शांत आहे म्हणून, खरंच शांत आहे तो, म्हणजे जास्त असं उगाचच बोलू आली कशी आमची बडबडी आहे, तसं सोमचा लई बडबडा नाही आहे, बोलतोय एकदा बोलायला लागलं तर बोलतोय, माझ्याशी जास्त बोलतो अशी सगळ्यांपेक्षा. तसं मग बोलतोय पण हा नाही हा हू एवढंच, खूप असं बोलणार नाही. एकदा बोलला तर काहीतरी विषय निघाला तर, नाही तर नाही. आता निघाले मी आणि संध्याकाळची वेळ आहे, महालक्ष्मीचं रिझर्वेशन आहे आणि सोहम आलाय मला सोडायला स्टेशनपर्यंत.
स्टेशनच्या समोर पण एक हनुमानचं मंदिर आहे. कधी तुम्ही कोल्हापूर स्टेशनला आलात कोल्हापूरला तर नक्की इथे भेट द्या, खूप छान आहे. म्हणजे इतकं सुंदर सुरेख मंदिर आहे, तिथे गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. एस फोर हे एस सेवन आहे. पुढं असेल काय मागं सुमो? हा
एस एट वगैरे आहे का?
हां हां. मिनटं आजी.
लोअर नाही,
मिडल आहे, मिडल फिफ्टी फिफ्टी.
बरं असतं की मिडल.
सुमो नीट जा हा बाळा, आणि केस कापून घेते. काय बिलो, आता श्रावण संपला. हा काळजी घे आणि व्यवस्थित जेवत राहा आणि कॉलेजला बी वेळेवर जा. चल बाय, गाडी रिक्षा मिळत नाहीत, जा. हो
बाय.
Bye bye Sumo. Soham. सकाळी सकाळी साडेपाचला पोचलेले आहे मी कर्जत स्टेशनला आणि आता इथून जाणार आहे अंबरनाथला. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता भेटूया छान गणपतीच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.